अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुमचं आपल्या स्वामी या परि स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. आपला स्वामी समर्थ परिवार असाच मोठा राहो आणि स्वामींची भक्ती आपण अशीच करत राहू आणि स्वामींचं नामस्मरण आप शेवटपर्यंत आपल्या तोंडामध्ये असंच असेल. श्री स्वामी समर्थ. चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही कसे आहात नक्की मला कमेंट करून सांगा. सर्वजण चांगलेच असतील, कारण का आपण स्वामींचे भक्त आहोत आणि स्वामी आपल्या पाठीशी नेहमीच आहेत. दुःख कोणाला नसतात या जगात, दुःख सगळ्यांनाच आहेत, पण या दुःखातून तारणहर्ता आपले स्वामी महाराज आपल्याला करतात. त्यामुळेच कशाचीही चिंता न करता आपण स्वामींच्या भक्तीला आणि स्वामींच्या नामस्मरण कज जसं करायला विसरत नाही, तसंच आपले आपण कर्माकडेही लक्ष द्यायचं आहे. आपण आपले कर्म कसे करत आहोत, कोणाची निंदा नालस्ती तर करत नाही आहोत ना, हे पण आपल्याला पाहायचं आहे. कोणाचीच कधीच निंदा नालस्ती करायची नाही, कोणाला कधीच वाईट बोलायचं नाही, दुःख द्यायचं नाही. म्हणजेच आपले स्वामी महाराज आपल्यावर अशीच कृपादृष्टी ठेवतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचं जप आणि सेवा केल्यानं लाभ मिळतात. आपण अनेक अनुभवसुद्धा ऐकलेले आहेत. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतोच. तर आपल्या अनेक अडचणी लवकरात लवकर दूर व्हाव्यात याकरिता हे उपाय करून पहा. पहिला उपाय म्हणजे दररोज घरात श्रीसूक्त पठण करायला पाहिजे आणि केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. खूप अडचणी येत असतील, नोकरी व्यवसायात यश मिळत नसेल तर गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरीमध्ये के केस आहेत, यश येत नाही आहे, खूप फेऱ्या माराव्या लागतात, बऱ्याच वेळा त्रासदायक यातना होत आहेत काय, अशा वेळी श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. नक्कीच आपल्याला फळ मिळेल आणि लाभदायक ठरेल. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळेच तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. आणि मलाही असा असाच एक अनुभव आलेला आहे. माझी आजी आजी गेली की आमच्या घरातलं म्हणजे पूर्ण खुशी आनंदच गेला. कारण का काय माहिती तिच्यात एक अद्भुत शक्ती होती आणि आमचं घर एकदम आनंदात होतं. पण माझी जेव्हापासून आजी गेली ना तेव्हापासून खूप आम्ही असं दुःख संकटं येतच राहतात. त्यामुळे माझा तर यावर विश्वास आहे की जे व्यक्ती देवांसाठी करतं ना ते त्या घरात खूप आनंद यश प्राप्त होतं. त्यामुळेच आपण नक्कीच स्वामींचं नामस्मरण करून आपल्या घराला आणि घरातल्या माणसांना दुःखातून तारून नेऊ शकतो. त्यामुळे नामस्मरण करा आणि खुश राहा. मनन चिंतन याला फार महत्त्व आहे, कारण आपण जेव्हा मनन चिंतन करतो त्याचवेळी आपण आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेत रुजू होतो. त्यामुळेच आपण जेव्हा स्वयंपाक करतो, स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. आपण जेव्हा स्वामींचं नामस्मरण करतो त्याचवेळी आपल्या तोंडात चांगले चांगले मंत्र जप यायला सुरुवात होते. त्यामुळेच आपले सर्व कामे चांगले होतात. त्यामुळेच आपलं कॉन्सन्ट्रेशन, आपली जी मनन चिंतन करण्याची शक्ती असते ती वाढते. त्यामुळे स्वामींचे नामस्मरण करायला विसरू नका. आणि जर स्वयंपाक करता वेळेस आपण जर मागे रेकॉर्डिंग स्वामी मंत्र जप लावला तर नक्कीच स्वयंपाकही चांगला होईल आणि आपल्या घरातल्या लोकांच्या हेल्थवरही त्याचा परिणाम होईल, चांगला परिणाम होईल आणि आपल्या लोकांची हेल्थ, आपल्या घरातल्या लोकांचं सर्वांचं हेल्थही खूप छान होईल. सर्वांनाच आपल्याला शांत झोप लागावी असं वाटतं, कारण का आपण काम करून थकलेलो असतो, त्यामुळे शांत झोप लागावी आणि लागल्यामुळे आपल्याला उद्याचा दिवस चांगला आपण उठू शकतो आणि परत कामाला लागू शकतो. पण आपली जर पूर्ण झोप झाली नाही आणि आपल्याला मग उद्याचंही काम असं कंटाळवाणं वाटतं, आपल्याला जर स्ट्रेस टेन्शन असलं की झोप होत नाही. त्यामुळे आपण अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करावे आणि लगेच झोप लागते. एक वेळेस तारक मंत्र ऐकायचा आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करतच डोळे लावायचे, लगेच शांत झोप लागते. त्यामुळे आपण उद्या सकाळी छान उठू शकतो आणि छान कामाला जाऊ शकतो. आणि हे सर्व उपाय हे आपल्यासाठीच आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण, तारक मंत्र, गुरुचरित्र पारायण. त्यामुळे आपल्याला कधीही काहीही दुःख आले तर यांचा आपण नक्कीच उपयोग घेतला पाहिजे. आणि दुःखच का, पण आपण सुखातसुद्धा यांचं आपण नामस्मरण करायलाच पाहिजे. आजचा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.